जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, N T P C railway recruitment दोन हजार चोवीस या साली, म्हणजे ह्या वर्षी ज्या दोन हजार चोवीसमध्ये जे पदभरती निघणार आहे एन टी पी सीची, त्याचं एक सर्क्युलर नोटिफिकेशन रेल्वे विभागामार्फत निघालेलं आहे. मग विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमार्फत मी ते तुम्हाला जे सर्क्युलर निघालं आहे नोटिफिकेशनचं ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि रेल्वेमध्ये जी उत्तम नोकरीची जी संधी आहे तुमच्यासाठी, जे विद्यार्थी बारावी असतील किंवा जे विद्यार्थी डिप्लोमाधारक असतील, स्पेशली जे डिप्लोमाधारक विद्यार्थी आहेत त्यां त्यांना जे लेवल टू आहे त्याच्यासाठी ते खूप मला मॅसेज त्यांनी दोन हजार एकोणावीसमध्ये केलेले होते. ते सुद्धा आता जे विद्यार्थी फ्रेश फ्रेशमध्ये जे डिप्लोमा पासआउट असतील किंवा एक वर्षा अगोदर जे डिप्लोमा पासआउट असतील त्यांनी इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट हे त्यांनी अगदी प्राथमिकता घेऊन त्यांनी ते इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट म्हणजे काय, ते कसं काढायचं हे मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देऊन देईल. नंतर level level two level three हे ट्वेल्थ बेसवर असतात. म्हणजे जे विद्यार्थी बारावी पास असतात, जे पोरांनी फक्त बारावी पास केलेली आहे ते विद्यार्थी लेवल टू आणि लेवल थ्रीसाठी पात्र असतात. मग आता लेवल टू आणि लेवल थ्री म्हणजे काय, तर मी म्हणतो आहे जे बेसिक पेमेंट असतं, जे पे ग्रेड असतं ते लेवल टू आणि लेवल थ्रीच्या माध्यमातून त्यांना दिलं जातं. मग आता तिथे विविध प्रकारच्या पोस्ट पोस्ट येतात. मग ते कोणत्या पोस्ट आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नंतर जे ग्रॅज्युएशन ज्यांचं कंप्लीट आहे, बारावी तर कंप्लीट आहे, परत त्यांचं ग्रॅज्युएशनसुद्धा कंप्लीट आहे, त्यांच्यासाठी डबल चान्स मिळतो. म्हणजे ते लेव्हल टूपासून तर लेवल फाईव्ह लेवल सिक्सपर्यंत ते इलिजिबल असतात. याचं जे कट ऑफ असतं ते वेगवेगळे सेक्शन वाईज लागत असतं. म्हणजे जी पोस्ट आहे त्या पोस्टनुसार येथे कट ऑफ लागतो, हे तुम्ही लक्षात असू द्या. कारण दोन हजार एकोणावीसची जी एक्झाम झाली होती ती एक्झाम खूप मोठ्या प्रमाणात झाली होती आणि तेथे भरपूर विद्यार्थी हे त्यांचं सिलेक्शन झालं आहे. काही मुलांचं सिलेक्शन का नाही झालं, त्यांची चुकी काय होती, तर जेव्हा पोस्ट प्रेफरन्स टाकतात तेव्हा ते पोस्ट प्रेफरन्ससुद्धा व्यवस्थित टाकायचं आहे. ते काय असतं ते सुद्धा मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांकडे टायपिंग सर्टिफिकेट नाही आहे, मात्र विद्यार्थ्यांनो टायपिंगसुद्धा एन टी पी सी घेते, पण त्याला टायपिंग सर्टिफिकेटची आवश्यकता नसते. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी जर समजा टायपिंग फक्त जे विविध म्हणजे ज्या पोस्ट आहेत, ज्या क्लर्क बेसिस ज्या पोस्ट आहेत त्यांच्यासाठी टायपिंगसुद्धा एन टी पी सी घेते. मग आता हे जे एक्झाम पॅटर्न आहे ते सुद्धा मी पुढे तुम्हाला डिस डिस्कशन त्याचबद्दल करणार आहे.
विद्यार्थ्यांनो, फर्स्ट म्हणजे आता बघा, मी तुमच्यासाठी जे इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे जेव्हा आता फक्त सर्क्युलर निघाला आहे ते सर्क्युलर मी तुमच्यासोबत आता शेअर करेल. नंतर एक्झाम फॉर्मची जी डेट असेल की कधी एक्झाम फॉर्म भरला जाईल ते सुद्धा मी तुम्हाला जेव्हा रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डकडून तशी नोटीस येईल तेव्हा ते गॅझेटसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जे विद्यार्थ्यांनी दहावीनंतर डिप्लोमा केला आहे ते लेव्हल टूसाठी सुद्धा इलिजिबल असतात. म्हणजे त्यांनी त्यांच्याकडे जर इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट असेल तर ते विद्यार्थी लेवल टूसाठी सुद्धा ॲप्लाय करू शकतात. मग जे विद्यार्थ्यांनी ट्वेल्थ केलं आहे, परत त्यांनी ग्रॅज्युएशनसुद्धा केलं आहे, ते विद्यार्थी दोघंही एक्झाम म्हणजे ट्वेल्थसाठी जे चार पोस्ट आहेत आणि ग्रॅज्युएशनसाठी जे चार पोस्ट आहेत अशा टोटल आठ पोस्टसाठी ते इलिजिबल असतात. नंतर राहिली गोष्ट तुमची टायपिंग सर्टिफिकेट. येथे टायपिंग सर्टिफिकेटची गरज नाही, मात्र जेव्हा तुमचं सी बी टी जे कम्प्युटर बेस्ड टेस्ट असते वन, तेथे जेव्हा तुम्ही पात्र असतात म्हणजे जेव्हा तुम्ही ते क्रॅक करतात तिथे तुम्ही इलिजिबल होतात तेव्हा तुमचं सी बी टी टू होते. सी बी टी टू झाल्यानंतर तुमची टायपिंग होते. जर समजा तुम्ही जर तुमच्या तुमच्या जर तुम्ही जर क्लर्क ही पोस्ट जर तुम तुम्ही निवडली असेल तर ते तुम्हाला तेथे टायपिंग देण्याची तुमची आवश्यकता असेल. मग आता मी जे बोललो पोस्ट प्रेफरन्स, हे बघा पोस्ट प्रेफरन्स, तर हे जे पोस्ट प्रेफरन्स आहे इतके या विद्यार्थ्यांनी टाकले आहे. म्हणजे या विद्यार्थ्यास हा विद्यार्थी जेव्हा याचं सिलेक्शन होणार तर याला बघा किती नॉर्मलायझेशन स्कोअर करून याला फक्त फोर्टी फोर मार्क्स आहेत हंड्रेडपैकी. मग आता हा विद्यार्थी सेकंड स्टेज एक्झामिनेशनसाठी हा शॉर्टलिस्ट झालेला आहे. मात्र या विद्यार्थ्याने बघा किती पोस्ट प्रेफरन्स टाकला आहे, म्हणजे याला या संपूर्ण पोस्टसाठी इलिजिबल म्हणजे या संपूर्ण पोस्टसाठी तो इलिजिबल असेल. समजा या विद्यार्थ्याने जर तीन चारच पोस्ट टाकल्या असत्यात मग तो विद्यार्थी फक्त त्याच ठराविक पोस्टसाठी तो इलिजिबल राहिला असता. मग विद्यार्थ्यांनो आता आपण डायरेक्ट सर्क्युलर पाहूया. तुमच्या जे शॉर्टमध्ये जे तुमचे आहेत डाऊट ते ते मी इथे क्लिअर केलेले आहेत. विद्यार्थ्यांनो आता बघा जे भारत सरकार गव्हर्मेंट आहे म्हणजे रेल्वे बोर्ड जे आहे त्यांनी चोवीस तारखेला चोवीस जुलै या रोजी हे सर्क्युलर काढलेलं आहे. म्हणजे त्यांनी एक ॲप्रूव्ह ज्या जागा आहेत त्याबद्दल थोडक्यात त्यांनी आढावा घेतलेला आहे. या जागा अजून वाढू शकतात. म्हणजे टोटल जागा आहेत हे बघा मी जे बोललो तुमच्यासाठी तुम्हाला मी जे बोललो की हे बघा हे जे चार पोस्ट आहेत account cl clerk cum typist, ticket clerk, नंतर junior clerk cum typist, train clerk, हे जे चार जागा आहेत याच्यासाठी फक्त तुम्हाला ट्वेल्थ कंप्लीट असणं गरजेचं आहे. नंतर ह्या ज्या ज्या शे ह्याच्या शेवटच्या ज्या चार जागा आहेत म्हणजे पाच आहेत Good train manager, station master, ticket supervisor, junior account assistant cum typist आणि सिनियर क्लर्क कम टायपिस्ट ह्या ज्या जागा आहेत किंवा ह्या ज्या संपूर्ण जागा आहेत, ह्या जागा तुमच्या ग्रॅज्युएशनच्या बेसवर भरल्या जातात. आता येथे म्हणजे हे जे संपूर्ण जागा मी तुमच्यासोबत डिस्कशन केलं आहे, याच्यासाठी मेडिकलसुद्धा वेगवेगळं असतं. जेव्हा संपूर्ण गॅझेटेड जेव्हा येईल तेव्हा मी ते संपूर्ण तुमच्यासोबत शेअर करेल. मात्र विद्यार्थ्यांनो, जेव्हा फॉर्म भरणं स्टार्ट होईल तेव्हा तुम्ही लगेच फॉर्म भरू नका. मी का सांगतोय ते, कारण विविध चुकांमार्फत म्हणजे बोर्ड सिलेक्शन म्हणजे जे असतं वेस्टर्न रेल्वे की सेंट्रल रेल्वे, यामध्ये विद्यार्थी कन्फ्यूज होऊन जिथे जास्त जागा तिथे ते विद्यार्थी फॉर्म टाकतात. पण विद्यार्थ्यांनो, मागचा कट ऑफ काय सांगतो किंवा हे जे संपूर्ण जे गोष्ट आहेत की जागा कुठे जास्त आहेत, आपला अभ्यास किती आहे, या संपूर्ण गोष्टीला कन्सिडर करून तेव्हाच तुम्ही फॉर्म भरायचा आहे. विद्यार्थ्यांनो, सुवर्ण संधी अशी ही एन टी पी सीमध्ये आलेली आहे. तर मला असं वाटतं मनापासून की महाराष्ट्रातील किंवा आपल्या चॅनलवरचे जे विद्यार्थी आहेत ते भरपूर प्रमाणात या एन टी पी सीमध्ये त्यांनी जॉब मिळवावा. बस विद्यार्थ्यांनो, तुमच्यासाठी शॉर्ट व्हिडिओ होता, खूप फास्ट व्हिडिओ होता. काहीही काही विद्यार्थ्यांनी सांगितलं की तुम्ही टाईमपास, आता बघा टाईमपास तर मी करत नाही, तरी काही विद्यार्थ्यांना वाटत असेल तर टाईमपास तुम्ही म्हणू शकतात. पण विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जरा व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही याला फक्त लाईक करू शकतात आणि विविध प्रकारचे जे तुम्हाला जे व्हिडिओची अजून आवश्यकता असेल तर तुम्ही तसं कमेंटमध्ये सांगू शकतात. आणि जेव्हा फॉर्म भरण्याची जी डेट असेल ती येईल तेव्हा मी ते तुमच्यासोबत सविस्तरप्रमाणे डिस्कशन करेल. आणि आता जे ॲप्रूव्ह जागा आहेत त्या आहेत दहा हजार आठशे चौऱ्याऐंशी इतक्या जागा आहेत. आणि जर मुंबईसाठी जर आपण विचार केला की वेस्टर्न आणि सेंट्रल रेल्वे, तर त्या टोटल जागा आहेत तुमच्या एक हजार तीनशे दोन. ह्या जागा वाढतील. तुम्ही अजून जेव्हा फायनल गॅझेट, जेव्हा ते पूर्ण संपूर्ण जे गॅझेट येईल त्याच्यामध्ये संपूर्ण दिलेलं असतं ते येईल तेव्हा मी तुमच्यासोबत ते डिस्कशन करेल. जय हिंद विद्यार्थ्यांनो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.